नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. बार्शी टाकळी तालुक्यातील प्रभू पार्वती मंगल कार्यालय गजानन नगर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुका जाहीर सभेचे आयोजन गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. या सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या माननीय प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर हे उपस्थित होते. सभेचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट खतीब साहेब यांनी भूषवले असून प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश महासचिव माननीय अरुंधतीताई शिरसाट, प्रदेश उपाध्यक्ष धवेंद्र पांडुरंग सर, प्रदेश युवक महासचिव राजेंद्र पातोंडे तसेच माननीय बालमुकुंद भिरड सर उपस्थित होते. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष प्रमोद दळवे, मिलिंद भुंडे, आम्रपालीताई खंडारे, संगीताताई अडगडे, श्रीकांत घोगरे, राजकुमार दामोदर, धीरज इंगळे, गोरसिंग राठोड, अजय अरखराव, वैशालीताई कांबळे, नईमुद्दीन शेख आदी उपस्थित होते. वंचित शोषित घटकांना राजकीय सत्तेमध्ये योग्य वाटा मिळावा, समाज घटकांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने या सभेचे आयोजन करण्यात आले होते. आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर या सभेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या सभेला वंचित बहुजन आघाडी, युवक आघाडी, महिला आघाडी तसेच शहर, तालुका व ग्रामीण पातळीवरील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी बार्शी टाकळी प्रतिनिधी अब्दुल रफिक.
संयोजक अरुण और यहाँ आए हुए सभी हमारे वंचित के कार्यकर्ता, आप तमाम जानते हैं कि आज इस देश में अगरचे कोई वंचित को आगे ले जाना, उनके हक दिलाना और उनको पॉलिटिक्स में उनका हिस्सा देना, तो आज इस देश में बाला साहब के अलावा ऐसा कोई नेता नहीं कि जो आपको और हमारे वंचितों को हक दिलाए। आज जितनी जातिवादी पार्टियां हैं, इस समय एक होकर वंचित को टक्कर देने की पूरी।